स्वागत आहे मित्रांनो माझ्या आणि तुमच्या चॅनल बबली जिगली टेल्सवर. ही एक आळशी टोळ्याची कहाणी आहे. एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलात एक सुंदर नावाचा टोळा राहत होता. तो एक हिरव्या पिवळ्या रंगाचा लाल टोपी घालणारा एक टोळा होता. अद्भुतच नाही काय? सुंदर फारच मस्तीखोर आणि एक आळशी टोळा होता. त्याला काम करायचंच आवडत नव्हती. मेहनत म्हणजेच त्याला नको होती. सुंदरला फक्त त्याची लाल टोपी घालून मिरवण्यामध्ये आवड होती आणि तो फक्त खेळायचा, खायचा, प्यायचा आणि मस्त झोपा काढायचा आणि कधी कधी गाणंही गायला त्याला आवडत होतं. सुंदरला फक्त दुसऱ्यांची मजा करायची सवय होती. जंगलातल्या दुसरे किडे, प्राणी आणि पक्षी तो त्यांना त्रास द्यायचा. सगळे त्याला घाबरायचे. कोणीही त्याच्या आसपास राहायला पण मागत नव्हतं, कारण तो सगळ्यांना छेडायचा आणि त्यांना पिडायचा. कधी कधी पण सुंदर दुसऱ्यांना दिसला की सगळे मधमाशी किंवा किडे, प्राणी किंवा पक्षी तिथून पळ काढायची. सुंदरला सगळ्यांना छेडण्यामध्ये मजा यायची. सुंदरला बाकीच्यांना घाबरून पळताना बघून खूप मजा यायची. ही एक फारच बाद स्वभाव आहे, है ना मित्रांनो? आम्हाला कधीही दुसऱ्यांना त्रास द्यायचा नसते, होय की नाही? जंगलात भरपूर फळं फुलांची झाडं होती. फळांच्या झाडांमध्ये सफरचंद, संत्रे, चिक्कू, केळे असे भरपूर झाडं होती. पण सुंदरला फक्त सफरचंद खायला फार आवडायचे. तो त्यातलं एक सफरचंद तोडून घ्यायचा, त्यातलं खायचा, तो फेकून द्यायचा, दुसरा घ्यायचा, त्याला खाऊन त्याला फेकून द्यायचा. त्याला बचत ह्याची काहीही पर्वा नव्हती. तो अन्नाची नासाडी करायचा. मित्रांनो, आम्हाला कधी पण आपल्या अन्नाची नासाडी करायची नसते. तेवढेच घ्यायचं जेवढं आम्ही खाऊ शकतो. पण जंगलातले बाकी किडे, प्राणी, पक्षी असे नव्हते. ते व्यस्त राहायचे. ते येणाऱ्या सर्दीची काळासाठी खाणं जपण्यामध्ये आणि गोळा करण्यामध्ये बिझी राहायचे. पण सुंदरला अशा मेहनतीत विश्वास नव्हतं. तो हैराण असायचा की जंगलात एवढा जंगल आहे विशाल, त्यात एवढी झाडे, त्या झाडात एवढी फळं फुले सगळे आहेत आणि कशाला मेहनत करायची? सगळे मिळून आराम बसून खाऊ शकतो.
सुंदर त्याचा टाइम फिरण्यात आणि गाणी गाण्यात घालायचा. अशा प्रकारे पुरे दिवस आणि पुरे ऋतू त्यांनी काढले. एका दिवशी सुंदरनी थोड्या मुंग्यांना खाणं त्यांच्या घरात म्हणजे त्यांच्या टेकडीत किंवा त्यांच्या वारुळात घेऊन जाताना पाहिलं. सुंदर उत्सुकतेने त्यांच्याकडे गेला आणि विचारलं, हे मुंग्यानो, काय चाललंय? कशामध्ये एवढं व्यस्त दिसता? त्यातल्या एक मुंग्याने उत्तर दिलं, सुंदर, मी मुरली आहे. हे बाकीचे माझे मित्र आणि माझे कुटुंब आहेत. आम्ही सर्दीसाठी खाणं गोळा करायलोय. सर्दी जवळ येत आहे, त्यासाठी आपल्या कुटुंबासाठी आम्ही खाणं एकत्रित करीत आहोत. सुंदर म्हणाला, अरे काय, जंगलात एवढे खाणे आहेत, सगळ्यांना पुरेशी आहे, कधी पण खाऊ शकतो नाही का? मुरलीने उत्तर दिलं, नाही सुंदर, सर्दीत एवढे काय नक्की नाही की सगळीकडे खाणं असेल. त्यावर फार थंडीही असते आणि खाणंही कमी होत जाते. ते आम्हाला आता जपून ठेवायला लागणार. तुम्हाला पण खाणं एकत्रित करून घ्या आणि ते आपल्यासाठी एक आसरा पण करून घ्यावे लागणार, कारण ते सर्दीमध्ये तुम्हाला उपयोगी होईल. मुरलीने आपलं गोळा केलेल्या खाण्यामधून सुंदरला थोडे खाणे खायला दिलं. दुसऱ्यांबरोबर आपलं खाणं शेअर करायचं ही एक चांगली गोष्ट आहे. मुरली म्हणाला, हे घ्या, आमच्याकडून ही जमा केलेली थोडी खाणे आहेत, तुम्ही खाऊन घ्या. आणि मुरली आणि बाकी मुंग्या आपल्या वारुळात परतल्या. सुंदरनी ती दिलेली खाणी खाल्ली, पण मुरलीने सांगितलेल्या गोष्टीवर काहीही लक्ष दिलं नाही. तो त्यांच्या मागे मागे जाऊन त्यांना वारुळात घुसताना बघत राहिला. असंच आणि एक दिवशी सुंदरनी थोड्या मधमाशांना फुलांमध्ये फुलांच्या झाडांकडे उडताना पाहिलं. सुंदर त्या मधमाशांकडे गेला. त्यातला एक नालू लालू नावाच्या मधमाशांना सुंदर ओळखायचा आणि सुंदर त्यांच्याकडे जाऊन म्हणाला, अरे लालू, काय चाललंय? काय एवढी ती गडबड? लालू म्हणाला, आम्ही सर्दीत वाचवण्यासाठी फुलातला रस एकत्रित करीत आहोत. आम्ही त्या रसाचं मध करून सर्दीमध्ये खाण्यासाठी जपविणार आहे. ते मध आमच्या कुटुंबाला आणि आमच्या मित्रांसाठी सर्दीत आहार बनते. सुंदर म्हणाला, अरे काय तुम्ही पण, एवढी झाडं आहेत, एवढी फुलं आहेत, कशाला घाबरता? चला आम्ही खेळूया, गाऊया, सगळे मिळून मजा करूया, चला. नाही दोस्त, आमच्याकडे भरपूर कामं राहिले आहेत, ती आम्हाला सर्दीच्या आधी संपवायची आहेत. भरपूर रस पण गोळा करायचे आहे. लालूनी थोडे गोळा केलेला फुलांचा रस सुंदरला प्यायला प्यायला दिली आणि परत आपल्या कामात व्यस्त झाली. थोड्याच दिवसात सर्दीचा ऋतू आला. थंडी वाढत चालली होती. त्या वर्षी सर्दी खूपच वाढली होती. जंगलातले खाणे कमी आणि कमी होत चाललं होतं. बघता बघता असलेले दिवस असले दिवस आले की जंगलात खायला काहीही वाचलं नव्हतं. सगळीकडे बर्फच बर्फ. पुरा जंगल बर्फानी जमून गेलं होतं. सुंदरकडे आता नाही खायला काही होतं आणि नाही राहायला कुठंही निर्वारा होता. त्याला काहीही सुचत नव्हतं. सुंदरला फार थंडी वाजत होती. मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की हे सगळं त्याच्यावर कसं घडलं. हे सगळं त्याच्याच चुकीच्या व्यवहाराने त्याच्यावर ही परिस्थिती आली होती. सुंदर दिवसेंदिवस कमजोर आणि कमजोर होत चालला होता. एक दिवशी त्याची हालत फारच वाईट झाली. तो थंडीत कुडकुडत होता आणि उपाशी असल्यामुळे फारच अस्वस्थ झाला होता. त्यांनी कसा बसा मुरलींकडे जायचा विचार केला. हळूहळू उडत चालत तो मुरलीच्या वारुळाकडे पोहोचला आणि धप्पदिशी पडला. मुरलीने सुंदरला पाहिलं आणि त्याला मित्रांसोबत लवकरच घेऊन तो वारुळामध्ये घेऊन गेला.
आणि त्याला वारुळात घेऊन त्याला खायला खाणे दिले. सुंदर फारच थंडीने काळा निळा झाला होता. त्याला फार भूक लागली होती. मुरली आणि त्याच्या मित्रांनी त्याला आणि थोडं खाणं आणून दिलं आणि त्या सर्दीसाठी त्यांच्या वारुळात राहायला परमिशन यांनी म्हणजे परवानगी दिली. सुंदर आता सुरक्षित होता. त्याला नवी दोस्ती मिळाली होती. सर्दीचा महिना जात होता. थंडी कमी होत चालली होती. आता वसंत ऋतूचा आगमन झाला होता. पुरा जंगल हिरवं हिरवगार झालं होतं. आता सुंदरला जाणवलं की त्याची ही सारी चुकीची व्यवहार होती. मुंग्या, मधमक्या, पक्षी हे सगळे किती बरोबर होते आणि तो किती त्यांच्यावर बादकामं करायची. आता सुंदर एक पूर्णपणे सुधारलेला टोळा झाला होता. सुंदर आता सगळ्यांबरोबर त्यांची कामं करायची. मधमाशांना तो रस गोळा करून द्यायचा, मुंग्यांना तो खाणं गोळा करून द्यायचा, पक्षींना तो त्यांच्या गारटा बांधा बांधून देण्यामध्ये मदत करायचा, किड्यांना त्यांचे घरं बांधण्यामध्ये त्यांना मदत करायचा. बाकीचे पण सुंदरला भरपूर मदत केले. त्यांनी पण त्याला घर बा घर बांधून देण्यामध्ये मदत केली. त्याला त्यांनी सर्दीसाठी खाणं गोळा करून दिली. सुंदर आता एक मैत्रीपूर्ण टोळा बन बनला होता. त्याला आता सगळ्यांची मैत्री मिळाली होती. येणाऱ्या सर्द्यांची त्याला आता भीती नव्हती. जंगलातले सारे पक्षी, किडे, मधमाशे मिळून एक मोठा परिवार झाला होता. ह्या गाण्याचं नैतिक म्हणजे मित्रांनो, आम्हाला सगळ्यांचे, मोठे असो किंवा छोटे असो, त्यांचे आदर करायला हवी. आपला काम आम्हाला स्वतःहून करायला पाहिजे. मेहनतीमध्ये विश्वास करायला पाहिजे. दुसऱ्यांचीही मदत करायला हवी. ह्यानीच आम्ही पण खुश असणार आणि आपलं स्वास्थ्य पण चांगले राहील. तर मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? अशा बबली चिगली टेल्सवर भरपूर कहाण्या हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहेत, जे मी मराठीमध्ये लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत ह्या व्हिडिओला प्लीज लाईक करा. आपल्या परिवारांमध्ये आणि मित्रांमध्ये ही व्हिडिओना शेअर करा आणि बबली जिगली टेल्सला प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, आपली काळजी घ्या. बाय.